नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आकारच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. कंबाईनची झालेली जी परीक्षा आहे त्याच्या अनुषंगाने आपण भूगोलाचे जे प्रश्न आले होते त्याचं विश्लेषण आज बघणार आहोत. यामध्ये एकंदरीत आपले Geography जे क्वेश्चन्स होते त्याचे करेक्ट आन्सर्स काय राहतील ते आपण आज बघूयात. ठीक आहे, तर डायरेक्टली प्रश्नांकडे आपण स्विच करूयात. भूगोलाचे प्रश्न जर आपण एकंदरीत थोडासा अनालाइज करायला गेलो ऍज अ Geography आपण म्हणालो तर सोपी एकदम सोप्या लेवलचे प्रश्न होते, पण बरेच प्रश्न फार फॅक्च्युअल नव्हते. थोडं अनालिटिकल टच तुम्हाला यावेळेस कंबाईनच्या एक्झाम मध्ये आपल्याला भूगोलामध्ये असलेला दिसून येतोय. ठीक आहे, चला तर पहिला प्रश्न आपण बघूयात. पहिला प्रश्न म्हणतो आहे, चंद्रपूर जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दगडी कोळसा सापडतो? ठीक आहे, तर नैसर्गिक संसाधनांमध्ये आपण खनिजांचा अभ्यास करतो, ज्यामध्ये नैसर्गिक जे खनिज सापडतात त्यामध्ये दगडी कोळशाचा आपण अभ्यास करत असतो. यामध्ये महाराष्ट्राच्या भूगोलातला हा प्रश्न आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे चंद्रपूर जिल्ह्याचा या ठिकाणी विषय आहे आणि वणी आपल्याला माहिती आहे यवतमाळ मध्ये येतं, है ना. मग या हिशोबाने आपण याला एलिमिनेट करू शकतो. ठीक आहे, सो डी आपलं इथेच एलिमिनेट होऊन जाते. यानंतर काही लोकांना जर हे माहिती असेल की तेलवासा जे आहे ते चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येतं आणि तुम्ही जर ऑप्शन्स बघितले तर सी तुम्हाला फक्त फर्स्ट ऑप्शन मध्ये या ठिकाणी दिसणार आहे. सो डायरेक्टली आपण आन्सर पर्यंत पोहोचू शकतो. जर तुमच्याकडे एलिमिनेशन साठी वणी तुम्ही एलिमिनेट करू शकता, अदरवाईज तेलवासा या ठिकाणी दगडी कोळशाची आपल्याला जे आहे माइन्स असलेल्या दिसून येतात, राईट. सो आपल्याकडे आन्सर पुन्हा सगळं येणार आहे. मग या ठिकाणी बांदर, घोगुस आणि तेलवासा हे तिन्ही आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दगडी कोळसा सापडणारे ठिकाणं असलेली दिसून येतात. ठीक आहे, so these are the places where coal is found in Chandrapur district. त्यानंतरचा प्रश्न आपण बघूयात. त्यानंतरचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सांगते आहे की विखुर विचारते आहे विखुरलेल्या वसाहतीची खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये आहेत. ठीक आहे, तर वसाहती आणि वसाहतींचे प्रकार आपण याचा अभ्यास भूगोलामध्ये करत असतो. एक फार छोटासा टॉपिक आहे, पण दरवेळेस आपल्याला या टॉपिकवर प्रश्न एक्झाम मध्ये येताना दिसून येतात, राईट. तर या ठिकाणी आपल्याकडे ऑप्शन्स कोणकोणते आहेत बघूयात. पहिल्या स्टेटमेंटमध्ये आपल्याला दिलेलं आहे की डोंगराळ भागात <clears throat> बरं, प्रकारामध्ये विखुरलेला प्रकार आहे. ठीक आहे, तर विखुरलेल्या वसाहती आपल्याला कुठे आढळतात? डोंगराळ भागात, बरोबर आहे. हे सगळं आपण भूगोल शिकताना अभ्यासतो, कारण डोंगराळ भागामध्ये जी जमीन असते ती सरळ सपाट आणि समांतर नसल्यामुळे या ठिकाणी घरं कसे असतात? दूर दूर असतात आणि विखुरलेले असताना आपल्याला दिसून येतात, है ना. त्यानंतर गवताळ प्रदेश, दाट जंगलांचा प्रदेश, येथे प्राकृतिक व पर्यावरणीय प्रतिकूलतेमुळे विखुरलेल्या वसाहती आढळतात. शंभर टक्के बरोबर आहे ना. म्हणजे तुम्ही याला इझिली समजू शकता की हे काय आहे, बरोबर आन्सर, बरोबर स्टेटमेंट आहे. त्यानंतर या वसाहतींमध्ये घरांची रचना ही एकाकी स्वरूपाची असते. ठीक आहे, एकाकी स्वरूपाची असते का? हो, कारण ते विखुरलेले असतात. त्यानंतर नदी, डोंगरां डोंगरां डोंगर रांगा, रस्ते, रेल्वे मार्ग इत्यादींमुळे या ठिकाणी आपल्याला घरांचे समूह परस्परांपासून दूर असलेले दिसून येतात, राईट. जर बघा आता डोंगराळ भाग असेल तर त्या ठिकाणी डोंगर रांगा किंवा नद्या असे काही कारण असतील, गवताळ प्रदेश असेल तर रस्ते, रेल्वे असे अनेक मार्ग कारण असतात ज्यामुळे या ठिकाणी आपल्याला ते विखुरलेले दिसून येतात. त्यानंतर मैदानी भागात तसेच सुपीक मृदेच्या भागात भारतात ह्या वसाहती आढळतात. ठीक आहे, तर हे स्टेटमेंट काय आहे? इनकरेक्ट आहे, अचूक चुकीचं आहे. ठीक आहे, अचूक नाही, चुकीचं आहे. तर डी जर आपल्याकडे नसला तर सर्व विधान बरोबर आहे आपल्या, तर एबीसी काय आहे? बरोबर आहे. कारण मैदानी भाग किंवा सुपीक मृदेचा जर प्रदेश असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे समाहान समांतर वसाहती असलेल्या दिसून येतात, ज्या ठिकाणी अशा प्रकारे घरं एका लाईन मध्ये आपल्याला व्यवस्थित बांधलेले दिसून येतात. ठीक आहे, सो ए बी आणि सी आपल्याला याचं उत्तर असलेलं दिसून येते. त्यानंतरचा प्रश्न, टॉपिक आहे भारताचा भूगोल, है ना. तर यामध्ये नकाशावर हा प्रश्न आलेला आहे. भारताच्या भूगोलाचा नकाशा ज्याने चांगला केलेला असेल तो आरामात याला आन्सर करू शकतो. खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे विचारलेलं आहे. ठीक आहे, which is incorrect. Incorrect statement आपल्याला यामध्ये फाइंड आउट करायचं आहे. चला वाचूया स्टेटमेंट. अरबी समुद्रात लक्षद्वीप बेट समूह आहे. ठीक आहे, इथेच काढूयात आपण साईडला, इंडियाचा मॅप काढूयात. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे हा काय आहे, अरबी समुद्र. या ठिकाणी लक्षद्वीपांचा बेट समूह आपल्याला दिसून येतो. तर हे तर बरोबर स्टेटमेंट आहे. त्यानंतर भारताची सागरी सरहद किनारपट्टीपासून बारा नॉटिकल माइल्स आहे. जेव्हा आपण फिजिकल जॉग्रफी या ठिकाणी फिजिकल फीचर शिकत असतो, इव्हन पॉलिटिकल जॉग्रफी शिकत असतो, त्यावेळेस विद्यार्थ्यांना सगळ्यात आधी हे सांगितले जाते की भारताचं जे पॉलिटिकल अथॉरिटी आहे, सॉव्हरेनिटी आहे, ती समुद्रामध्ये भारताच्या सरहद्देपासून बारा नॉटिकल माइल्स आपल्याला असलेली दिसून येते आणि त्यामुळे हे स्टेटमेंट सुद्धा काय आहे, बरोबर आहे. ठीक आहे. त्यानंतर बंगालच्या उपसागरात अंदमान आणि निकोबार बेटे आढळतात. बरोबर आहे. जसं इकडे अरबी समुद्रामध्ये लक्षद्वीप आहे, बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला अंदमान आणि निकोबार आढळून येत आहेत. चौथं स्टेटमेंट आपल्याला म्हणते की भारताची पाकिस्तान व बांगलादेश बरोबर भूसीमेची नैसर्गिक सरहद्द आहे. ठीक आहे, तर बांगलादेश आणि पाकिस्तान सोबत भारताची नैसर्गिक सरहद्द आहे का नाही? कारण आपण इतिहासामध्ये मागे गेलो तर आपल्याला माहिती आहे की कशा प्रकारचा ब्लडशेड इतिहास आपल्याला हे स्वातंत्र्याच्या वेळी दिसून येतो आणि त्यामुळे ती सरहद नैसर्गिक नसून पॉलिटिकल स्वरूपाची, राजकीय स्वरूपाची असलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे जे फोर्थ स्टेटमेंट, चौथं जे आहे ते काय आहे? इनकरेक्ट आहे and that is the answer of the question, कारण खालीलपैकी हे एक विधान आपल्याला चुकीचं असलेले दिसून येते. भारताच्या नकाशावर आलेला सर्वात सोपी प्रश्न आपल्याला हा दिसून येतो. यापेक्षा सोपी तुम्हाला काहीच विचारल्या जाऊ शकत नाही, है ना. चला, त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता जलजन्य खडकाचा गुणधर्म आहे? ठीक आहे, भूरूपशास्त्र भूगोलामध्ये जिओमॉर्फोलॉजी शिकताना आपण बघत असतो की खडकांचे प्रकार, है ना, हा टॉपिक आपण त्यामध्ये शिकतो, ज्यामध्ये तीन मेन आपण प्रकार बघतो, इग्नियस, सेडिमेंटरी आणि मेटामॉर्फिक. अग्निजन्य, जलजन्य ज्याला आपण स्तरीय खडक सुद्धा म्हणतो, है ना, आणि रूपांतरित. तर या ठिकाणी आपल्याला जनजन्य, जलजन्य, है ना, सेडिमेंटरी रॉक वर प्रश्न आलेला आहे. And which of the following are not the characteristics म्हणतो आहे ऑफ सेडिमेंटरी रॉक. तर बघूयात, इझी प्रश्न आहे, कारण भूगोलाचा बाकी सिलेबस बघता अगदी बेसिक्स वर हे प्रश्न आपल्याला दिसून येत आहेत, राईट. तर एकाच खडकाच्या थरात अनेक आकाराचे कण संघटित झालेले असतात, हे तर बरोबर स्टेटमेंट आपल्याला सेडिमेंटरी रॉक बद्दल दिसतोय, है ना, कारण स्तरीय खडकामध्ये आपण स्तरांचाच संचयन संघटन झालेलं आहे असं म्हणतोय ना, तर अनेक प्रकारचे कण संघटित असतात, म्हणजे हे स्टेटमेंट बरोबर आहे. खडक अवाढव्य आकाराचे असून ते कठीण असतात, ठीक आहे. आता स्तरीय खडक अवाढव्य असू शकतात किंवा नसूही शकतात, ठीक आहे. नेचरमध्ये कुठलाही कुठल्याही गोष्टीला आपण हार्ड अँड फास्ट सांगू शकत नाही. समुद्रामध्ये जर स्तरीय खडक बनत असतील तर त्यांची जी साईज आहे ती अवाढव्य असू शकते, पण ते कठीण कधीच नसतील, राईट. स्तरीय खडक हा नेहमी मृदू स्वरूपाचा, सॉफ्ट स्वरूपाचा आपल्याला असलेला दिसून येतो आणि त्यामुळे हे स्टेटमेंट काय आहे तर इनकरेक्ट इथे बनतं आहे. तिसरं स्टेटमेंट वाचूयात, खडकात प्रामुख्याने जीवावशेष आढळतात. येस, ठीक आहे. तिन्ही प्रकारच्या खडकांमध्ये जर असा कोणता खडक असेल ज्यामध्ये फॉसिल्स आपल्याला दिसून येतात तर तो फक्त आणि फक्त सेडिमेंटरी प्रकारचा खडक असतो आणि त्यामुळे तिसरंही स्टेटमेंट आपल्याला बरोबर असलेलं दिसून येते, ठीक आहे.
हे जे खडक आहेत हे मृदू खडक मृदू असतात, त्यामुळे त्यांची झीज लवकर होते, शंभर टक्के बरोबर आहे. आणि म्हणून दोन जे आहे the rock these rocks are huge and hard, हे काय आहे तर इनकरेक्ट स्टेटमेंट आहे. हे स्टेटमेंट आपल्याला माहिती देतं इग्नियस अग्निजन्य खडकाचं. ठीक आहे, अग्निजन्य खडक हे आकाराने फार मोठे आणि हार्ड असले आपल्याला दिसून येतात. आणि सगळ्यात हार्ड कोणत्या प्रकारचा खडक असतो तर त्याला मग आपण रूपांतरित खडक असं म्हणू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण आता याचा आन्सर बघितलाय, पुढे जाऊयात. ओके, त्यानंतरचा टॉपिक आपल्याला जनगणनेवर प्रश्न आहे. भारतातील जनगणना वर्ष व त्यांचा मृत्यू दर यांच्या योग्य जोड्या लावा. ठीक आहे, तर तुम्ही आता मृत्यू दर तुम्हाला एक्झॅक्टली आठवण कदाचित राहिला नसेल. दोन हजार अकराची जनगणनेचा डेटा विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे आहे आणि त्या त्या आधीचा बाकी सगळा डेटा जो आपल्या बुक्समध्ये असतो आपण त्याला फार रटायचा प्रयत्न करतो, तरी सुद्धा अशा प्रकारच्या जे काही गोष्टी असतात त्या आपल्याला डायरेक्टली एक्झाम मध्ये आठवत नाहीत. पण आपल्याला काही ना काही लॉजिक माहिती असतात. आपल्याला माहिती आहे की मृत्यूचा जो दर आहे तो दरवर्षी काय आहे कमी होताना आपल्याला दिसून येतोय. मग या ठिकाणी जेही काही जोड्या आहेत तर याला जर तुम्ही रिव्हर्स केलं तर हा जो डिसेंडिंग याची जी ऑर्डर आहे ती ब्रेक होऊन जाईल, राईट. मग या लॉजिकनुसार एकोणवीसशे एक्क्याऐंशी मध्ये पंधरा, एकोणवीसशे एक्क्याण्णव मध्ये अकरा, दोन हजार एक मध्ये आठ आणि दोन हजार अकरा मध्ये सात हा बरोबर आपल्याला सिक्वेन्स असलेला दिसून येतो. फक्त या ठिकाणी तुम्हाला एक्झाम मध्ये एवढा तुमच्या डोक्यामध्ये यायला पाहिजे होतं की डिसेंडिंग म्हणजे उतरत्या क्रमाने मृत्यूदर होता, राईट. तर त्यावरून तुम्ही करेक्ट आन्सर कडे पोहोचू शकता. एक दोन तीन चार. चला, त्यानंतरचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणता नागरी वस्तीचा आकृतीबंध नाही? ठीक आहे, आता तेच वस्तीचे प्रकार जे आपण सेटलमेंटचे टाइप्स अभ्यासत असतो जिओग्राफीमध्ये. ठीक आहे, तर यामध्ये बुद्धिबळाच्या पटासारख्या, तर अशा प्रकारे चेक्स च्या टाईपच्या असतात. त्यानंतर वर्तुळाकृती, विस्कळीत आणि रेषाकृती. Which of the following are not pattern of urban settlement? आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की जनरली, ठीक आहे, अर्बन सेटलमेंट्स ह्या बहुधा प्लॅन असतात आणि विस्कळीत जे आहे डिस्पर्स आपल्याला या ठिकाणी सेटलमेंट्स दिसून येत नाहीत. ठीक आहे, त्यामुळे ह्या सगळ्यांपैकी आपल्याला डिस्पर्स याचा आन्सर असताना दिसून येतो.
त्यानंतरचा प्रश्न, ज्यामध्ये आपल्याला राष्ट्रीय उद्याने विचारलेली आहेत, पण यावेळेस थोडी ट्विस्ट अशी आहे की भारतामध्ये असणाऱ्या राष्ट्रीय उद्यानांचा ठिकाणी विषय नाही आहे, तर संपूर्ण जगामध्ये है ना, म्हणजे या ठिकाणी वर्ल्ड मॅपवर आपल्याला राष्ट्रीय उद्याने विचारलेली आहेत. पण प्रश्न कठीण अजिबात नाही, राईट? कारण भारतामध्ये कोणतं राष्ट्रीय उद्यान यापैकी असणार आहे सगळ्यांना माहिती आहे की भारतातलं पहिलं जिम कॉर्बेट या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर ऑस्ट्रेलियाचा आपण थोडा जगाचा मॅप तसाही बघितला, इव्हन डिटेल अभ्यास आपल्याला नसला करायचा तरीही जरी आपण बघितला तरी आपल्याला लक्षात येईल की यार ग्रेट बॅरियर रीफ जी आहे ती कुठे आहे? ऑस्ट्रेलियाच्या बाजूला आहे. त्यामुळे या ठिकाणी ऑस्ट्रेलियाला येणार आहे ग्रेट बॅरियर रीफ. पण एक आणि चार या ठिकाणी दोन आपल्याला असलेले दिसून येतात. त्यानंतर मग आपण जर युएसए कडे गेलो तर आपल्याला माहिती आहे की ग्रेट कॅनियन जी आहे ती युएसए मध्ये आहे आणि it is actually a Great Canyon, right? तर त्यामध्ये एक फार फेमस साईट सुद्धा आपल्याला असलेली दिसून येतं आणि म्हणून सी च दोन ज्या ठिकाणी असेल ते आपल्याला इथे आन्सर बनताना दिसून येणार आहे. ठीक आहे. इक्वेडोरचा हा जो गालापागोस आहे हा इक्वेडोरचा सुद्धा पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे. ज्यांना ही माहिती आहे त्यांना अजून सोयीस्कर होईल, बट बहुधा हे आपल्याला एवढं माहिती राहत नाही, पण तरी आपण लॉजिकली आन्सर पर्यंत आरामात पोहोचू शकतो. <clears throat> त्यानंतरचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या पर्यायातील संयुक्त संस्थानांतील सर्वात लांब नदी कोणती आहे? ठीक आहे, तर I guess की यावेळेस तुम्हाला वर्ल्ड मॅप किंवा world geography, specifically world map वर बरेच प्रश्न आहेत, बट अगदी बेसिक लेवलचे आहेत. ठीक आहे, यासाठी तुम्हाला वर्ल्ड मॅपचा अतिशय जास्त अभ्यास असण्याची गरज नाही, पण एक ग्लान्स म्हणा किंवा एक ओव्हरलुक वर्ल्ड मॅपचं तुमच्या डोक्यामध्ये असणं गरजेचं आहे, so that you'll be able to answer these all of these kind of questions, right? तर खाली दिलेल्या पर्यायापैकी संयुक्त, ओके, युनायटेड स्टेट्स मध्ये असणारी सगळ्यात लांब नदी कोणती आहे? मिसिसिपी, कोलंबिया, हडसन आणि स्नेक. ठीक आहे, तर मला असं आठवते किंवा अदरवाईज पण जे तुम्ही जेव्हा भूगोल अभ्यासता त्यामध्ये जगाचा भूगोल अभ्यासताना जगातल्या सगळ्या नद्यांचा जेव्हा आपण अभ्यास करतो आणि युएसए वर जातो तर सगळ्यात आधी मिसिसिपी मिसॉरी नदीचा आपण उल्लेख नेहमी करत असतो, है ना. जोडीने या दोन नद्या आहेत, मिसॉरी तिची सगळ्यात मोठी लांब जी आहे ती नदी आहे आणि मिसिसिपी ही युएसए मध्ये सगळ्यात लांब नदी आहे, याचा आपण अभ्यास करतो. तसंच ऑस्ट्रेलियामध्ये अं, डार्लिंग आणि मुरे ह्या दोन नद्या आहेत आणि अमेझॉन नदी आपण तिकडे बघतो. तर अशा प्रकारे नाईल असेल, बाकी सगळे. ठीक आहे, तर याचा आन्सर मिसिसिपी आहे. Which one is the longest river in United States? The Mississippi River.
त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती विधाने महाराष्ट्राच्या बाबतीत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बरोबर आहे? ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्याला करेक्ट जी आहे ती सांगायची आहे. महाराष्ट्र लोकसंख्येत महाराष्ट्राचा देशात दुसरा क्रमांक लागतो, बरोबर आहे. ठीक आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पहिलं काय आहे तर युपी आणि सेकंड महाराष्ट्र, थर्ड नंतर बिहार जातो. करेक्ट स्टेटमेंट आहे. जिथे जिथे ए असेल ते करेक्ट आहे. त्यानंतर घनता प्रति चौरस किलोमीटर तीनशे पासष्ट आहे, बरोबर आहे. ठीक आहे, तर हे सगळे ह्या सगळ्या माहितीचा आपण एक एका अशा भाषेत की रट्टा विद्यार्थ्यांचा झालेला असतो, तर शंभर टक्के खूप छान प्रश्न आहे तुमच्यासाठी हा. तीनशे पासष्ट बरोबर आहे. साक्षरता जी आहे ती आपण ढोबळमानाने त्रेसष्ट एटी थ्री पर्सेंट म्हणतो, राईट. तर इथे बरोबर मग eighty two point nine one दिलेला आहे, तर साक्षरता दर सुद्धा बरोबर आहे. नंतर लिंग गुणोत्तर जे आहे इथे दो नऊशे पंचवीस दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, जे काय आहे नऊशे एकोणतीस आपल्याला दिसून येत आहे ना. I think दोन हजार एक मध्ये हे नऊशे नऊशे बावीस होतं आणि सातने आपल्याला याच्यामध्ये वाढ होऊन ते लिंग गुणोत्तर नऊशे एकोणतीस झालेलं दिसून येतं. ठीक आहे, तर डी आपल्याला इथे नाही लागणार नाही, ए बी सी आपलं उत्तर असणार आहे. तर एक आपलं उत्तर आहे, बरोबर आहे. पहिलं, दुसरं आणि तिसरं विधान इथे बरोबर आहे. चला, त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती सिंधू नदीची उपनदी नाही? यापेक्षा अजून सोपा प्रश्न तुम्हाला काय येणार आहे, राईट. आणि बरं, असंच असंही नाही की पर्यायांच्या बाबतीत तुम्हाला कठीण पर्याय दिले असतील. ज्या वेळेस नदी प्रणाली आपण शिकतो त्यावेळेस मेन नद्या आणि त्यांच्या मेन उपनद्या सगळ्यांना पाठ असतात, राईट. तर सिंधू नदी चिनाबीची उपनदी आहे, बियास आहे, रावी आहे. ठीक आहे, तर सोन ही कशाची उपनदी आहे? गंगेची उपनदी आहे. ठीक आहे, तर है ना, अशा प्रकारचा सिक्वेन्स आहे. इथं आपण तो सिंधू नदी, मग नंतर झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज ह्या सगळ्या आपल्याला ह्या सिंधू नदीच्या उजव्या हातावरील उपनद्या दिसून येतात, है ना. त्यानंतर इकडून काबूल आहे, खुर्रम आहे, अशा सगळ्याच्या नुब्रा नदी आहे, तर अशा प्रकारच्या इकडच्या उपनद्या दिसून येतात. पण सोन उपनदी आपण इव्हन कुठलीच कधी तो शब्द सेम ऐकला नाही. बऱ्याच नद्यांच्या उपनद्यांचे नावं सारखे असलेले दिसून येतात, पण इथे तसा कुठलाच डाऊट आपल्याला नाही आहे. सोन ही शंभर टक्के गंगेची आपल्याला उपनदी असलेली दिसून येते, है ना. तर मग याचा आन्सर आहे तीन, थ्री. त्यानंतरचा फॅक्च्युअल प्रश्न आहे, हेतवने प्रमुख जलसिंचन योजना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? ठीक आहे, तर हा फॅक्च्युअल प्रश्न आहे. तुम्हाला जलसिंचन जे आहेत याबद्दल या चॅप्टरमध्ये तुम्ही हे सगळं अभ्यासत असता. तर रायगड याचा आन्सर आहे. असे जनरली एवढे फॅक्च्युअल प्रश्न जर तुम्हाला शंभर टक्के आन्सर माहिती नाही तर स्किप करावे लागतात. स्किप केला असेल तरी काही ना त्याला काही विषय नाहीये. बाकीचे सगळे प्रश्न फार छान होते आणि I hope की तुम्ही सगळ्याचे करेक्ट उत्तर दिले असतील, है ना. त्यानंतरचा प्रश्न म्हणताय, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारची जन जलप्रणाली आढळते? महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये जेव्हा आपण नदी प्रणालीचा अभ्यास करतो तर त्याचा तो चॅप्टरची सुरुवातच महाराष्ट्रात कोणत्या प्रकारच्या पॅटर्न्स जे आहेत, रिव्हर ड्रेनेज पॅटर्न्स इथून होत असते, राईट. तर बघा, वृक्षाकार आहे का महाराष्ट्रामध्ये, समांतर आहे का, अनिश्चित आहे का आणि जाळीदार आहे का? <clears throat> बरं, आता थोडं आपण इथे मॅप काढूयात मग समजून घ्यायसाठी. बघा, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आधी समांतर सगळ्यांना माहिती आहे, है ना, कारण आपल्याला माहिती आहे इथे सह्याद्री पर्वत आहे आणि इथून ह्या सगळ्या ज्या कोकणातील नद्या आहेत ह्या एकमेकांना पॅरलर आहेत, त्यामुळे समांतर जन जलप्रणाली महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के आहे, काही शंका नाही. त्यानंतर वृक्षाकार जलप्रणाली आहे का? तर हो आहे. जेव्हा गोदावरी नदी इकडे भीमा आणि कृष्णा नदी वाहते, है ना, तर ह्यांचा विषय सोडून देतो आपण यामध्ये. तर गोदावरी नदीला येऊन ह्या सगळ्या ज्या उपनद्या मिळतात, मग त्यांना येऊन मिळणाऱ्या लहान सहान उपनद्या आहेत, है ना, मग त्यांच्या काही सहाय्यक नद्या आहेत. तर ही एकंदरीत प्रणाली काय बनती आहे, तर ती काय बनती आहे, वृक्षाकार जलप्रणाली बनती आहे गोदावरीची आणि कृष्णेची, राईट. मग त्यानंतर अनिश्चित इथे शब्द दिलेला आहे. अनिश्चित जलप्रणाली महाराष्ट्रात आढळते का? तर शंभर टक्के विदर्भामध्ये आढळून येणाऱ्या नद्यांचे जे प्रणालीचा प्रकार आहे, है ना, जो पॅटर्न आहे तो त्यामध्ये कुठलाच आपल्याला ऍक्च्युअल पॅटर्न बनताना दिसूनच येत नाही, म्हणून त्या ठिकाणी आपण काय म्हणतो, अनिश्चित जलप्रणालीचा आपल्याला प्रकार विदर्भामध्ये आढळते. पण जाळीदार जो जलप्रणालीचा प्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो, तो आपल्याला महाराष्ट्रामध्ये आढळून येत नाही, है ना. गंगेचा जो आहे तो काही प्रमाणात आपण जाळीदार म्हणूयात, ज्या ठिकाणी तुम्हाला कमी जास्त अशा प्रकारे जे आहे नद्या उपनद्या मेन नदीला, मुख्य नदीला येऊन मिळताना दिसून येतात. ठीक आहे, सो एक दोन आणि तीन, ए बी आणि सी जी आहे याचा आन्सर आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न म्हणतो आहे, पुढील कोणत्या घटकांच्या माध्यमातून मासेमारी विकास कार्यक्रम प्रभावीपणे राबवला जातो? ठीक आहे, मासेमारी विकास कार्यक्रम, पहिलं स्टेटमेंट किंवा ऑप्शन आहे भारतीय मत्स्यपालन सर्वेक्षण. येस, है ना, विकास कार्यक्रमासाठी सर्वे करणे फार गरजेचं आहे. त्यानंतर राष्ट्रीय मत्स्यपालन विकास मंडळ. ठीक आहे, आता मॅनेजमेंट करण्यासाठी तुम्हाला एखादी संस्था लागेल, त्यावेळेसच तुम्ही सगळ्या गोष्टी व्यवस्थित सर्वे करू शकाल किंवा एखाद्या याचे इम्प्लिमेंटेशन करू शकाल. त्यानंतर तिसरं ऑप्शन आहे मासेमारी बंदराचा विकास. ठीक आहे, जेव्हापर्यंत विकास होणार नाही तेव्हापर्यंत कामाला गती येणार का? म्हणजे स्पेसिफिकली बंदराचा जर विकास होणार नाही, त्या ठिकाणी सुविधांची उपलब्धता नसेल तर कामाला वेग येणार नाही.
आणि त्यामुळे बंदराचा विकास आपल्याला शंभर टक्के गरजेचा आहे. आता या ठिकाणी चौथंही ऑप्शन येऊ शकतं, पण आपल्याला चार ऑप्शन्स दिलेलेच नाहीत. मग या ठिकाणी आपल्याला एक काहीतरी एलिमिनेट करावं लागेल. मग अशा वेळेस ह्या तिन्ही याची विकासासाठी, मासेमारी विकास कार्यक्रमासाठी सगळ्यात जास्त गरज असल्यामुळे आपल्याला डी ला एलिमिनेट करावं लागतं. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण, कारण ए आपल्याला इंडीड सगळ्यात महत्वाचं दिसून येतं, तर आपल्याकडे बेस्ट पॉसिबल आन्सर पण ए, बी आणि सी बनताना आपल्याला इथे दिसून येतं. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला म्हणतोय खालीलपैकी सखोल उदर सखोल उदरनिर्वाहक शेतीची वैशिष्ट्ये नाही. ठीक आहे, पर सखोल उदरनिर्वाह कशाला म्हटलं जातं की ज्यामध्ये तुम्ही अ एक वाईड कव्हरेज है ना तुम्ही या ठिकाणी उदरनिर्वाहाचा करत आहात, म्हणजे स्वतः ज्यामध्ये तुमचं स्वतःचंही पोट भरेल, तुम्ही इनफ इन्कम ते पीक विकून कमावू पण शकाल. तर याला एक व्यवस्थित आपण म्हणू की उदरनिर्वाहाचा या ठिकाणी प्लॅनिंग आपल्याला दिसून येतो. मग याला सखोल लागवड या ठिकाणी शंभर टक्के असेल. ठीक आहे, त्यानंतर शेतीला पशुपालन पूरक व्यवसाय है ना, तेव्हाच तुम्ही स्वतःपुरतं कमवाल आणि एक्स्ट्रा इन्कम पण तुम्हाला कमवायची आहे. त्यानंतर तिसरं ऑप्शन म्हणजे शेतीचा विस्तीर्ण आकार आणि चौथा आहे दर हेक्टरी कमाल उत्पादन. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक हेक्टरामध्ये मॅक्सिमम तुम्ही प्रोडक्शन यील्ड आणण्याचा घेण्याचा प्रयत्न करत आहात. तर येस, ठीक आहे, म्हणूनच तुम्ही सखल उदरनिर्वाहाचा विचार करत आहात, पण शेतीचा विस्तीर्ण आकार हा या ठिकाणी नसतो, म्हणूनच सखोल उदरनिर्वाहाचा जास्त विचार केला जातो. सो सी स्पेसिफिकली जो आहे तो या शेतीचं वैशिष्ट्य आपल्याला नसताना दिसून येतं. ठीक आहे, ज्या जेव्हा शेतीचा आकार हा जास्त विस्तीर्ण असतो त्यावेळेस बहुधा सगळे काही बेसिकली बेसिकली सेट असतं, इन्कम बऱ्यापैकी चांगली असते, मग त्यावेळेस तुम्हाला पशुपालन इकडे तिकडे जाण्याची काही गरज नसते, इनफ तुम्ही कमावता, म्हणजे शेतकरी कमावतात की ते जे आहे त्यांचा उदरनिर्वाह चालवू शकतात, राईट. चला त्यानंतरचा प्रश्न आहे की खालील विधानांचा विचार करून योग्य पर्याय निवडा. आपल्याकडे दोन विधान या ठिकाणी दिलेले दिसून येतात. ठीक आहे, जनगणनेवर प्रश्न विधान आहेत. सन दोन हजार अकराच्या अंतिम जनगणनेनुसार महाराष्ट्रात लोकसंख्येची सर्वात जास्त घनता मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये होती. ठीक आहे, तर बरोबर आहे.
यामध्ये आपण सगळे एक्स्ट्रीम्स आपले जनगणनाचा जो डेटा आहे दोन हजार अकराचा सगळ्यांचा विद्यार्थ्यांचा मी तरी बघितलाय सगळ्यांचा पार्ट असतो आणि एक्स्ट्रीम्स आपले पार्ट असतात. मुंबई उपनगर जिल्ह्याची जी लोकसंख्या ही सगळ्यात जास्त आपल्याला दिसून येते. त्यानंतर विधान ब म्हणतं की सन दोन हजार अकराच्या अंतिम जनगणनेनुसार महाराष्ट्रात लोकसंख्येच्या गणतीत कोल्हापूर जिल्ह्याचा पाचवा क्रमांक आहे. ठीक आहे, I think पाचशे समथिंग काहीतरी याचा आकडा आहे घनतेचा इथे. आणि येस, पहिल्या पाच मध्ये आपल्याला कोल्हापूर पाचवं असलेलं दिसून येते आणि त्यामुळे दोन्ही आपल्याला या ठिकाणी जे विधान आहेत ते काय आहे, बरोबर असलेले दिसून येतात. सॉरी, हे तिसरं ऑप्शन जे आहे ते करेक्ट आहे. दोन्ही विधानं काय आहेत तर बरोबर आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण बघितलं की एक डिसेंबरला जी आपली आता परीक्षा झाली होती त्याचे भूगोलाचे प्रश्नांचे जे उत्तर होते, एकंदरीत प्रश्नांचं स्वरूप जर आपण बघितलं तर इझी होते सगळे प्रश्न. थोडा पॅटर्न मध्ये आपल्याला चेंज दिसला आणि ऑप्शन्स आपण सगळे बघितले होते. ठीक आहे, एकदा आपण बघूया त्याचे ऑप्शन्स तुम्हाला पाहिजे असेल तर तीसचं जे आहे ते तीन ऑप्शन होतं, दोन्ही विधानं बरोबर होती. त्यानंतर उदरनिर्वाहाचा जो प्रश्न होता सखोल उदरनिर्वाह, त्यामध्ये काय वैशिष्ट्य नाही तर शेतीचा विस्तीर्ण आकार हे याचं वैशिष्ट्य नाही आणि त्यामुळे याचा आन्सर काय होतं, तीन होतं ना. त्यानंतरचा प्रश्न कोण मासेमारी विकास कार्यक्रमाबद्दल होता, यामध्येही आपल्याला डी एलिमिनेट करायचं होतं आणि त्यामुळे एबीसी याचा आन्सर आपल्याला दिसून येतं है ना. त्यानंतर महाराष्ट्रात कोणत्या प्रकारची जलप्रणाली आढळतात तर जाळीदार आढळत नाही म्हणून याचंही एबीसी आन्सर आपल्याला दिसून येतं. हेतवडे जो जलसिंचन प्रमुख प्रकल्प आपल्याला आहे तो रायगडमध्ये आपल्याला दिसून येतो म्हणून चार त्याचा आन्सर आहे. त्यानंतर सिंधूची कोणती उपनदी नाही तर सोन या ठिकाणी आन्सर येईल. खालीलपैकी कोणते विधान महाराष्ट्राच्या बाबतीत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बरोबर आहे? बरोबर आहे तर एबीसी, कारण लिंग गुणोत्तर या ठिकाणी आकडा आपल्याला चुकीचा दिसून येतो. त्यानंतर अमेरिकेमध्ये सगळ्यात लांब नदी मिसिसिपी नदी आहे. या ठिकाणी सिंक सिक्वेन्सनुसार आपल्याला भारतामध्ये जिम कॉर्बेट, इक्वेडोरमध्ये गालापागोस, युएसए मध्ये ग्रँड कॅनॉन आणि ऑस्ट्रेलियामध्ये ग्रेट बॅरियर रीफ हे नॅशनल पार्क दिसून येतात. त्यानंतर नागरी वस्तीच्या आकृ आकृतीबंध मध्ये विस्कट डिस्पर्स आपल्याला अर्बन सेटलमेंट्स मध्ये आढळून येत नाही जास्त जनरली. त्यानंतर या ठिकाणी आपण सिक्वेन्सनुसार मृत्यू जर जर बघितला तर तो डिसेंडिंग ऑर्डर मध्ये असल्यामुळे ए आपला परफेक्ट आन्सर बनतो. ठीक आहे, जलजन्य खडकामध्ये कोणता गुणधर्म नसतो तर तो कठीण आपल्याला आढळून येत नाही म्हणून त्याचा बी आन्सर बनतंय. खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे तर या ठिकाणी पाकिस्तान आणि बांगलादेश सोबत आपल्या नैसर्गिक सरहद्द नसून त्या राजकीय सरहद्दी आहेत, तर डी आपल्याला चुकीचा आन्सर दिसून येतं. विखुरलेल्या वसाहतीचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य या ठिकाणी. तर मैदानी भाग मध्ये आपल्याला विखुरलेल्या वसाहती जनरली दिसून येत नाहीत, त्यामुळे या ठिकाणी डी आपल्याला एलिमिनेट करावं लागेल. ठीक आहे, या ठिकाणी पहिला आन्सर आहे ए बी सी. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण भूगोलाचे सगळे आन्सर्स या ठिकाणी बघितलेले आहेत. ठीक आहे, thank you so much.